ऑपरेटर जर चांगला असेल तर रानामध्ये एकही टिपरू तुमचं ऊसाचा राहणार नाही. ऑपरेटर जर गाधा असेल तर मग तुमच्या रानामध्ये भरपूर ऊस राहतो. आणि शेवटी ऑपरेटर बी शेतकऱ्याचे लेकर आहे ना, त्यांनी बी जाण ठेवायला पाहिजे.
हो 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 हो, ठेवायलाच पाहिजे.
तर टिपरं खाली राहण्याचं कारण काय काय आहे बरं?
टिपरं खाली राहण्याचं कारण असं आहे, ऑफ
शेतकरी मित्रांनो रामराम. अभिषेक भाऊ आपल्याला या मशीनविषयी काही जी माहिती गरजेची आहे, शेतकऱ्यांना गरजेची आहे, ती माहिती आपण त्यांना विचारणार आहोत, ती माहिती देणार आहेत. या ठिकाणी जर बघत असाल तर सहा एकरचा हा प्लॉट एकही ठिकाणी पायाला असं टिपरू म्हणून या ठिकाणी लागलेलं नाही. दुसरी गोष्ट, जर खोड जर कटिंग पाहत असाल तर या ठिकाणी कटिंग सुद्धा अशी केलेली आहे की तुम्हाला परत काही याचं घासाघीस करायची जमिनीची गरज नाही. इतक्या चांगल्या प्रकारे त्यांनी या ठिकाणी ऊस हार्वेस्टर हार्वेस्टिंग केलेली आहे. तर भाऊ या मशीनविषयी जर माहिती द्यायची ठरली तर का कशी माहिती असेल, काय देसाल?
मशीनची माहिती शेतकऱ्याच्या फायद्यासाठी आपण ब्लेड टायमावर चेंज केले पाहिजे.
बर, या ब्लेड दाखवू जरा. ब्लेड टायमावर चेंज झाले पाहिजे.
हो.
बर, त्यांनी दणका कमी बसणार.
ब्लेड हो, ऊस व्यवस्थित कट होणार.
बर, हां
नाहीतर ब्लेड जर पूर्ण घासलेले असतील, ब्लेडच नसेल राहिलेले, तर कटिंग व्यवस्थित काय होणार नाही.
हां, बर बर बर,
मग त्यात शेतकरी नाराज होतो आणि मशीन मालकाचंही नाव खराब होतं आणि मशीनचंही आणि ऑपरेटरचंही.
हो, बर
त्यामुळे आपण काळजीपूर्वक ब्लेड व्यवस्थित चेंज केले पाहिजे. कटिंग व्यवस्थित होते, कुठलंही नुकसान होत नाही, व्यवस्थित मग ऊस कट झाला जातो.
बर बर. हे वरती ऊस मध्ये घेण्यासाठी का पाचट काढण्यासाठी आता
नाही नाही, हे वाडे कट करण्यासाठी. हे तर फार तर शेतकऱ्याच्या आपण यूज करतच नाही.
वाडे कट करण्यासाठी? बर
त्यांनी थोडं म्हणजे हे होत नाही, त्यांनी काही फायदा नाही कट करण्यात.
बर बर बरं. आता हे फिरत असताना जर समोर झाड आलं किंवा ठिबक आलं तर याची काही काळजी घ्यायसारखं काय?
हो, ठिबक आलं तर पूर्ण याला पॅक होऊन जातं.
यालाच पॅक होऊन जातं.
हो, पूर्ण याला पॅक होतं.
बर, त्याच्यामुळे नळी चालत नाही तुम्हाला.
नळी चालत नाही. शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे, ठिबक काढली पाहिजे आधी पूर्ण.
नळ्या प्रत्येक नळी काढली गेली पाहिजे. बरोबर आहे. परत झाड बीड असेल तर ते ती एक अडचण आहे तुमची.
हो, झाड आणि कुठं लाईटीचा पोल वगैरे असेल ती पण आम्हाला दाखवून दिलं पाहिजे. कुठं बोर असेल ती दाखवून दिलं पाहिजे.
हम्म. पाईपचा उसा असेल, बोर आहे, या सगळ्या गोष्टी असतात.
हो हो.
जर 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 पाहिलं तर समजा ठिबक नसेल तर लोखंडी दांड्याचं खोड आहे, खोर आहे, त्याला सुद्धा तुमच्या ब्लेडचा अडचण येत असेल, आहे की नाही?
हो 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 हो, ब्लेड खराब होत जातं.
दगड असेल, दगड असेल रानामध्ये दगड टोळं असेल तरी ते मला वाटतं प्रॉब्लेम थोडाफार येत असेल, असंच ना?
हो हो, येतो ना. दगड जर एखादा दगड जर पाठीमागं गेला डायरेक्ट ऊसासोबत वरती ब्लेडकडं, तर ब्लेड खराब होऊन जाता.
हां, यामधून त्या तिथपर्यंत गेला तर आहे ना, कारण की ते आता ऊसासाठी येते का दगडासाठी थोडी आहे.
हो हो. नाही नाही.
बरोबर ना?
हो.
याचा आवरेज वगैरे काय पडतंय?
याचं ॲव्हरेज आता हे न्यू मॉडेलमध्ये मशीन आहेत, यांचा ॲव्हरेज जरा फार तर चांगला आहे.
बर
एक तासाला एक बारा तेरा लिटर लागतं.
बर. आणि जर ऊस चांगला असेल तर एका दिवसामध्ये एक जेवण खावण या सगळ्या सुट्ट्या बिट्ट्या धरून किती टन काढत असेल मशीन?
हम्म. हं. आम्ही चांगले एक पन्नास किंवा साठ टनाचा ॲव्हरेजचा ऊस असेल तर दोनशे टन काढतो.
आता यांचं जवळजवळ नाही म्हटलं तर पंच्याहत्तरचं आवरेज आलं.
हो,
असं जर ऊस तुम्हाला भेटला तर किती एका दिवसाला करता तुम्ही?
दोनशे तर दोनशे प्लस टन तोडतोच आम्ही मशीनने.
दोनशे प्लस दिवसाला.
हो, दिवसाला.
बर बर.
तर हम्म.
डे नाईट जर तोडला दिवस आणि रात्र तर तीनशे प्लस जातो.
अरे वा वा, तीनशे तीनशे प्लस तुमचं काम याच्यामधून होऊ शकतं.
हो, चांगल्या ऊसामध्ये. हो. हो.
आणि तुमचा हे फौजफाटा
दहा ट्रॅक्टर आहे.
दहा या ठिकाणी तीन लागतात नाही का
हो. हो, ह्या ह्या ठिकाणी दोन ट्रॅक्टर असतात इन्व्हर्टर.
लिफ्ट करायला?
हो, लिफ्ट करायला.
बर, या ठिकाणी दोन ट्रॅक्टर आणि वाहतूक करायला
हो. वाहतूक करायला दहा ट्रॅक्टर असतात.
दहा, म्हणजे जवळजवळ बाराचा सेटअप आहे तुमचा, असंच ना?
हो. हो. हो.
बाराचा ट्रॅक्टर आणि मशीन आणि बारा माणसं ते, बरोबर, त्याच्यावर किन्नर वेगळे, <laughs> म्हणजे लय मोठा फौजफाटा झाला.
हो. मशीन. हो. हो. <chuckles> हो, लई खूप.
<laughs> तर हे सगळं मॅनेज करून एक मोठा उद्योग म्हणता येईल या गोष्टीला की आता सरकारी सुद्धा याला भरपूर काही सबसिडी, आर्थिक सहाय्य आहे. त्याचं कारण काय की प्रत्येक ठिकाणी टोळ्याचा जो प्रॉब्लेम आहे, सगळ्यात जो लोकांना टोळ्याचा प्रॉब्लेम आहे. रणजित भाऊच्या शेतामध्ये आपण आहोत. रणजित भाऊचा हट्ट होता की ही जे क्षेत्र आहे आपण ह्या मशीनीच काढणार आहोत, कारण की त्यांचा गेल्या एक दोन वर्षाचा चांगला अनुभव त्यांच्याकडे आहे आणि ऑपरेटर जर चांगला मिळाला, काल एक मी क्लिप टाकली होती त्यावर भरपूर कमेंट अशा आल्या की ऑपरेटर जर चांगला असेल तर रानामध्ये एकही टिपरू तुमचं ऊसाचा राहणार नाही, ऑपरेटर जर गाधा असेल तर मग तुमच्या रानामध्ये भरपूर ऊस राहतो. आणि शेवटी ऑपरेटर बी शेतकऱ्याचे लेकर आहे ना, त्यांनी बी जाण ठेवायला पाहिजे
हो. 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 हो, ठेवायलाच पाहिजे.
कशा. बरं, जर समजा आता तुमचं क्षेत्र फार मोठं आहे त्याच्यामुळे तुम्हाला तो उद्योग हे नाही की बाबा कोणाला असं ठेवायचं किंवा माहिती द्यायची नाही, अशा काही प्रकार नाही आहे.
हो. नाही.
जर ऑपरेटरला उद्देशून तुम्हाला काही सांगायचं असेल किंवा शेतकऱ्याला जर सांगायचं असेल तर टिपरं खाली राहण्याचं कारण काय काय आहे बरं?
टिपरं खाली राहण्याचं कारण असं आहे, ऑपरेटरने लक्षात घेतलं पाहिजे. ऊस कशा प जास्त जर वाढलेला ऊस असेल, पडलेला असेल, तो कशा पद्धतीने कोणत्या साईडला पडलेला आहे ते बघून मशीन लावावी.
हम्म हम्म बर,
नाही तर ऊस इकडं पडलेला आहे, मशीन इकडून चालतंय, तसं मग खूप नाश होतो.
हां हां
मशीन घास पकडतं, घास पकडल्यानंतर मागं पुढं करून खाली टायर खाली वगैरे खूप ऊस जातो.
हम्म हम्म.
शेतकऱ्याचंही खूप नुकसान होतं, शेतकरी ओरडतात.
म्हणजे आरा पाडणं हा जो प्रकार आहे, हा आरा पाडणं त्याच्यात त्यांना करू नये, बरोबर ना?
हो. हो.
जसं तसं पडलेलं आहे तसंच रिव्हर्स येऊन परत त्यांनी त्या पद्धतीनं,
हो. हा, रिवर्स करून त्या पद्धतीने परत ती सरी काढावी.
म्हणजे तुम्हाला मी पाहिलं ह्या याच्यामध्ये तुम्हाला एकदाही घास पकडला नाही मशीन, या पूर्ण रानात एकही घास नाही.
नाही नाही, एक एकही घास पकड एव पूर्ण प्लॉटमध्ये मी.
जर बघत असाल तर प्लेन दिसतं, म्हणजे घास असला की तिथं उंच टेकाड तयार होतो आहे ना.
हो. हो.
तर या ठिकाणी तुम्हाला कुठेही काही दिसणार नाही, एकदम शार्प असं हे पूर्ण छाटणी जी काही हार्वेस्टिंग आहे या ठिकाणी आता ऊस काढणी या त्यांनी केलेली आहे.
नाही.
तर नक्कीच आपण ऑपरेटर असाल तर या गोष्टीचं नक्कीच आपण लक्षात असू द्यावं. परत त्यांनी सांगितलं की जे अंतर आहे हे जवळजवळ पाच फूट तुम्ही पाच बाय दोन किंवा पाच बाय दीड जे तुमचं असेल ते योग्य तुम्हाला घ्यायला पाहिजे तुम्ही, आणि जरच तुमचा हा फायदा होऊ शकतो. जर चार फुटाच्या आता आतमध्ये तुम्ही आले तर त्यांनी नुकसान शेतकऱ्याचंच आहे, तुमचं पण आहे, तुमचं पण
हो. हो. शेतकऱ्याचं नुकसान आहे, मशीन मालकाचंही नुकसान आहे.
तेच बरोबर निघत नाही, टनेज निघलं पाहिजे हे तुमचं काम आहे, बरोबर, तरच तुम्हाला परवडेल ते मशीन चालवायला.
मशीनचं डिझेल तरी जातच आहे आणि टनेज तर निघत नाही आहे. हो. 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 हो.
तर हे सुद्धा आपण विचारात या बऱ्याचशा गोष्टी आपण घेतल्या पाहिजे. तर भाऊनी फार चांगली माहिती उपलब्ध. अजून काही सांगायचं तुम्हाला?
अजून तसं शेतकऱ्यांसाठी तर काही नाही आहे, पण ऑपरेटरनी मशीनची तर काळजी घेतलीच पाहिजे.
हां हां बरोबर
मेंटेनन्स येत नाही, पुढं कामाला अडथळा येत नाही.
बरोबर बरोबर. हे सगळं ऑइलवरच चालतं ना सगळा कारभार?
हो, पूर्ण ऑइलवर.
किती लागतं ऑइल
ऑइल याला साधारणतः टाकीमध्ये एकशे तीस लिटर लागतं.
एका टायमाला हायड्रोलिकला?
हो. हो, टाकीमध्ये लेवल एकशे तीस लिटरची लेवल असते.
एकशे तीस लिटर म्हणजे भरपूर भरपूर मोठं ऑइल लागतं बा त्याला, असंच ना?
हो हो.
तर या गोष्टीची सगळ्या गोष्टीची आपण काळजी घ्यावी अशी आपणास विनंती करतो. अभिषेक भाऊंनी फार चांगली माहिती दिली, त्यांच्या आपल्या सर्वांच्या वतीने धन्यवाद मानतो. धन्यवाद. राम राम.
धन्यवाद धन्यवाद. राम राम.
राम राम.